श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आज आहे एकादशी, म्हणजेच आपली आज भागवत एकादशी आहे. काल स्मार्त एकादशी होती, आज भागवत एकादशी आहे. आणि बऱ्याच जणांचा एकादशी उपवास असतो आणि ह्यावेळेस दुसऱ्याच दिवशी शिवरात्र आलेली. शिवरात्र ही ती एकादशीच्या तिसऱ्या दिवशी येत असते, पण ह्या वेळेस कसं झालं, एकादशी शिवरात्र प्रदोष एकत्रच, सॉरी शिवरात्र प्रदोष एकाच दिवशी आलेले आहे. आणि त्यामुळे काय झालंय की आपल्याला आपली एक तिथी घटल्यामुळे आपल्याला दोन्ही एका दिवशी आल्यामुळे आपला झाला प्रॉब्लेम. आता बरेच जण मला सकाळपासून कॉल पण करताय आणि हा सगळ्यांचा प्रश्न पण आहे की बरोबर आहे की एकादशी उपवास करतो, मग आम्ही शिवरात्र उपवास करायचा, परत दुसऱ्या दिवशी शिवरात्र उपवास आहे, आज एकादशी आहे उद्या शिवरात्र आहे, मग आम्ही एकादशी सोडायची कधी, एकादशी उपवास सोडायचा कधी, हा खूप जणांचा प्रश्न आहे. आणि आपण आज त्याच प्रश्नाचं उत्तर घेऊन आलेलो आहेत. सर्वांचा हा गोंधळ ह्या व्हिडिओ बघितल्याने नक्की दूर होईल. फक्त आपल्याला व्हिडिओ व्यवस्थित बघावी लागेल, पूर्ण बघावे लागेल, स्किप करता येणार नाही, म्हणजे आपल्याला सगळी माहिती कळेल. तर असो, तर बघा आता एकादशी आहे, आता कालची झाली स्मार्त एकादशी, आजची आहे भागवत एकादशी आणि उद्याचा आहे प्रदोष आणि शिवरात्र. आता ही एकादशी आपली आहे तर ही आपली आपल्याला साधारण आपण आजची एकादशी उपवास करून रात्री बारा वाजेच्या पाच मिनिटं अगोदर उपवास सोडायचा, म्हणजे आपल्याला दुसऱ्या दिवशी शिवरात्र असल्यामुळे आपल्याला शिवरात्रीच्या दिवशी आपल्याला उपवास सोडता येणार नाही एकादशीचा, मग तो तिसऱ्या दिवशी उपवास सुटेल. म्हणजे एकादशी शिवरात्र आणि मग त्याच्या दुसऱ्या दिवशी उपवास, म्हणजे तिसऱ्या दिवशी उपवास सुटेल. आपल्याला जर तिसऱ्या दिवशी उपवास सोडायचा नसेल तर आपण साधारण बारा वाजेच्या पाच मिनिटं अगोदर काहीतरी खाऊन घ्यायचं. काहीतरी खाऊन घ्यायचं म्हणजे तुम्ही काही पण म्हणजे असं एखादं बिस्किट वगैरे जरी खाल्लं तरी चालेल, म्हणजे आपल्या याच्यानुसार असं काहीतरी खायचं. नाही तर मग तुमची एकादशी ती म्हणतात लटकली एकादशी, तर मग ती तिसऱ्या दिवशी सुटेल. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला शक्य असेल तर काही हरकत नाही, दोन्ही दिवस फराळाचं करणं शक्य असेल तर. परंतु जर आता एवढं कोणाला उपवास वगैरे निघत नाही म्हणून त्याच्यावर आपण सोल्युशन आणले की एकादशीच्या दिवशी आपण बारा वाजेच्या अगोदर पाच मिनिटं अगोदर काहीतरी खाऊन घ्यायचं किंवा जेवण करायचं असेल तर जेवण करून घ्यायचं, सोडून घ्यायचे. थोडक्यात उपवास तर सोडून घ्यायचा एकादशी बारा वाजेच्या आत रात्री. आणि दुसऱ्या दिवशी मग शिवरात्र असेल. आता शिवरात्रीचा उपवास तो पूर्ण दिवसभर असतो, तो पण दोन्ही टाइम उपवास असतो, तिसऱ्याच दिवशी सुटतो. आता ह्या कसं असतं, हे असल्यामुळे काय होतं, बऱ्याच जणांना मग डायबिटीज आहे, म्हणजे शुगर आहे, काही बी पी आहे, हे आहे ते आहे, त्यांना औषधं घ्यायची राहतात, गोळ्या घ्यायच्या राहतात, त्यांना खायचं राहतं. तर मग अशांनी आपली तब्येत बघून उपवास करायचा. जर आपल्या तब्येतीला शक्य होत असेल, सहन होत असेल तर आपण करायचा. आणि आपल्याला प्रत्येक जणाने उपवास करायचा, उपवास करायचा नाही असं काही नाही, परंतु आपल्या तब्येतीला किती सहन होतं यानुसार त्याचा उपवास करायचा. म्हणजे बघा, आपल्याला जर काही औषधं चालू असेल, आपल्याला भूक निघत असेल, आपल्याला काही भूक निघत असेल, काही प्रॉब्लेम नसेल तर आपण उपवास करा. औषधं चालू असेल तर आपण थोडं खाऊन उपवास करा. आणि जर समजा आपल्याला अगदी होतच नसेल तर आपण पोटभर फराळाचं खाऊन उपवास करा. परंतु उपवास करण्यामागचं, उपवास करण्याचा हेतू एक आहे की त्या दिवशी तुमच्याकडनं काहीतरी धार्मिक सेवा झाली पाहिजे, तुमच्याकडनं सेवा झाली पाहिजे, देवांची पूजा पाठ, अभिषेक, आरती, जप, वाचन पठण ह्या गोष्टी झाल्या पाहिजे. उपवासाच्या दिवशी आपल्याला नुसतंच खाणं पिणं बंद केलं आणि उपवास कडक केला की आपल्याला खूप पुण्य मिळतं असं काही नाहीये. हे आपल्या डोक्यात आपण फिट करून घ्यायचं की उपवास किती कडक केला तर आपल्याला खूप पुण्य मिळतं असं काही नाही. उपवासाच्या दिवशी आपल्याला जेवढी तुम्ही जास्त सेवा कराल, जेवढी तुम्ही जास्त पूजा पाठ कराल, जेवढं तुम्ही वाचन ग्रंथ वाचन कराल, जप कराल, तेवढं तुम्हाला पुण्य मिळत असतं. म्हणून आपल्याला एकादशीच्या दिवशी, शिवरात्रीच्या दिवशी जेवढी आपल्याला जास्त सेवा करता येईल, एकादशीच्या दिवशी आपल्याला विष्णूची सेवा करायची आहे, भगवान विष्णूची, श्रीकृष्णाची, तुम्ही रामाची करा, विठ्ठलाची करा, राम अवतारातल्या सर्व देवांची करा, दत्त महाराजांची करा, स्वामींची करा. म्हणजे आपल्याला एकादशीच्या दिवशी ही सेवा करायची. आणि शिवरात्रीच्या दिवशी आपल्याला महादेवाची सेवा करायची. आपल्याला सर्वांना माहिती आपण काय करतो, शिवरात्रीला उपवास करतो, खाणं पिणं तर मला माहिती किती खातो आपण, काय काय खातो, जड आपण जे उपवास करतो पण सगळं पचायला जड असणारा साबुदाणा खातो. आणि विशेष म्हणजे बघा, साबुदाणा हा भाजी पोळीपेक्षा जास्त पचायला जड असतो. भाजी पोळी आपल्याला साधारण दहा ते बारा तासात पचते, परंतु तेवढा पण का लागत नाही वेळ, लवकर पचते भाजी पोळी तर आपल्याला लवकर पचते, आणखी तीन चार तासात पचायला सुरुवात होऊन जाते. परंतु परंतु साबुदाणा पचायला आपल्याला सात दिवस लागतो. साबुदाणा आपल्या शरीरामध्ये म्हणजे पोटात आहे ना असा रबरसारखा होऊन घट्ट गोळा होऊन बसतो, रबरासारखा होतो आणि मग तो पचायला जास्त वेळ लागतो. मग आपण काय करतो, उपवासाच्या दिवशी साबुदाण्याची खिचडी खातो. साबुदाणा का, कारण की उपवासाच्या दिवशी उलट आपण हलका आहार घ्यायला पाहिजे, तर आपण त्या दिवशी अगदी जड आहार घेतो, जो आणखी सात दिवस आपल्या पोटात राहिला असं असं करतो. त्यामुळे साबुदाण्याची खिचडी शक्यतो टाळायची उपवासाच्या दिवशी. बाकी तुम्ही इतर सर्व कुठलेही पदार्थ खाऊ शकतात. एकादशीला भगर वगैरे खाऊ शकतात, रताळे भगर असं खाऊ शकतात, हलका खायचा. परंतु एकादशीला कुठल्याही उपवासाला शक्यतो साबुदाण्याची खिचडी ही टाळायची. आणि विशेष म्हणजे आपल्याला महादेवाच्या उपवासाला आपल्याला भगर वगैरे चालत नाही. त्यानंतर खोबरं चालत नाही, महादेवाच्या उपवासाला खोबरं चालत नाही, भगर चालत नाही. ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या. जर भगर खाल्ली गेली तर आपला उपवास सुटतो आणि खोबरं खाल्लं गेलं तर आपला उपवास सुटत असतो. एक महादेवाचा कुठला तुमचा सोमवार असेल, शिवरात्र, हरतालिका असे जर उपवास असेल तर त्यावेळेस आपण खोबरं टाळायचं असतं. खोबरं उपवासाला चालत नाही, ते खोबरं खाल्लं की उपवास सुटत असतो आपला. म्हणून आपण काय करायचं, ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या की उपवासाच्या दिवशी आपल्याला काय करायचं. तर एकादशीच्या दिवशी आपल्याला बघा प्रत्येक एकादशीला आपल्या दर पंधरा दिवसाला एकादशी येत असते आणि प्रत्येक एकादशीला आपण विष्णू सहस्रनाम पठण करायचं, विष्णू सॉरी आणि तुळशी तर तोडायची नसते, एकादशीच्या दिवशी तुळशी तोडायची नसते, तुळशीचा उपवास असतो त्यामुळे तुळस तोडायची नसते. आदल्या दिवशी तुळस तोडायची, तोडून ठेवायची आणि विष्णू सहस्रनामावली म्हणून श्रीकृष्णाला म्हणा किंवा आपल्याकडे श्रीरामाचा फोटो असेल किंवा स्वामींचा असेल, दत्त महाराजांचा असेल किंवा विष्णूचा असेल, तर आपल्याकडे कोणते सत्यनारायणचा फोटो असतोच आपल्याकडे, जेही नारायण स्वर अवतारात देव असेल त्यांना आपण विष्णू सहस्रनामावली म्हणून तुळशी व्हायची, म्हणजे आपल्याला एक हजार एकादशीचं पुण्य लागत असतं. म्हणजे आप-, मला सांगायचं तात्पर्य असं आहे की उपवास करण्यापेक्षा, कडक उपवास करण्यापेक्षा सेवाच आपण जास्त कडक करा, सेवा जास्त करा, जास्त सेवा कडक करा म्हणजे जास्तीत खूप सेवा करा. तुम्ही जेवढी सेवा जास्त कराल तेवढा तुमचा उपवास हा पॉवरफुल होईल, तेवढा उपवास तुम्हाला जास्त ऊर्जा मिळेल, तेवढं तुम्हाला पुण्य जास्त मिळेल. म्हणून आपल्याला कुठल्याही उपवासाच्या दिवशी जास्तीत जास्त सेवा करायची आहे आणि आपल्याला मग तेव्हा आपला उपवास सार्थक ठरत असतो. नाही तर तुम्ही कितीही कडक उपवास केला आणि तुम्ही देवाला हात सुद्धा जोडले नाही तर तुमचा तो उपवास शून्य, तुम्ही काहीच काहीच तुम्हाला त्याचे पुण्य लागत नाही. म्हणून आपल्याला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. एकादशी असेल, शिवरात्र असेल, कुठे असेल, कुठलाही उपवास असेल, आपला चतुर्थी असेल, कुठलाही उपवास असेल जो करतो आपण, नऊ गुरुवार असेल तर आपल्याला सगळ्या उपवासाला उपवास करायचा म्हणजेच आपल्याला देवाची सेवा जास्तीत जास्त करायची हे आपण लक्षात ठेवायचं आहे. आणि एक जाता जाता एक सांगते की एकादशी आता मला खूप जण फोन करताय, म्हणजे मी सुद्धा आता फोन आहे करून करून हे झाले रिसीव्ह करून. तर एकादशीच्या दिवशी जर गुरुवार आला, आता आपल्याला गुरुवार बऱ्याच वेळा बऱ्याच जणांचे नऊ गुरुवार चालू आहे आणि एकादशीच्या दिवशी गुरुवार आला, आपण जर उपवास करत असाल एकादशीचा, आपण जर उपवास करत असाल तर आपण तो उपवास म्हणून उपवास करू नका, धरू नका नऊ गुरुवारमध्ये. पण आपण जर गुरुवार करत नसाल, सॉरी आपण जर एकादशी करत नसाल, एकादशी उपवास करत नसाल आणि त्या दिवशी गुरुवार आला असेल तर आपण तो उपवास गृहीत धरू शकतो, तो हिशोबात धरू शकतो, काउंट करू शकतो की आपण उपवास कर एकादशी करत नाही ना, मग आपण एकच उपवास करतो. पण आपण जर एकादशी करत असाल आणि मग आपल्या त्या दिवशी गुरुवार आला असेल तर मग आपण तो उपवास शक्यतो नाही धरायचा, नाही तर धरला तरी काय असं काही प्रॉब्लेम नाही, कारण की आपण सेवा करणारच आहे, त्या दिवशी आपण सेवा करणारच आहे. सेवा त्याच्यामुळे जर सेवा करणार असेल तुम्ही धरू पण शकता, तुमच्या याच्यावर आहे. आणि नाही धरला तरी चालेल, एक एक्स्ट्रा केला तर बेटरच आहे, कधी पण जास्त केलेलं चांगलंच असतं कमी करण्यापेक्षा.
तर एक तुम्ही करू शकता, पण असं नाही आहे की तुम्ही एकादशी असलं म्हणजे तुम्ही करणारच नाही किंवा तुम्ही तर धरायचाच नाही. तुम्हाला जर एकादशी उपवास असेल तर तुम्ही तो उपवास काउंट करू नका गुरुवारचा, आणि उपवास तुमची एकादशी नसेल तर तुम्ही काउंट करायचा. त्यानंतर चतुर्थीच्या दिवशी पण गुरुवार आला की तो पण एक प्रश्न असतो, ते पण इतके फोन येतात. आता आजचं पण खूप फोन, उद्या गुरुवार आहे काय करू, धरू का नको धरू, काउंट करू का नको करू. तर आता प्रत्येकाला तसं फोन करून ऐक फोनवर बोलून बोलून सांगूनच जातं, पण इतका फोन म्हणजे अक्षरशः ते खूप वैताग आला खूप असं ते सांगून सांगून, कारण की एक फोन ठेवला का लगेच दुसरा, एक फोन ठेवला का दुसरा, की ताई गुरुवारचं काय करू. म्हणून आता मी म्हटलं व्हिडिओतच सांगू. तर आणि दुसरी गोष्ट, जरी आपली संकष्टी चतुर्थी असली त्या दिवशी जरी गुरुवार आला आपला, तरी आपण जर आपण उपवास चतुर्थी उपवास करत असाल तरी आपण गुरुवार धरू शकतो, काउंट करू शकतो, कारण की तुम्ही गुरुवारची पूजा वेगळी करणार आहे आणि गणपती बाप्पाची पूजा वेगळी करणार आहे. असं काही नाही की एकादशीच्या त्या दिवशी किंवा चतुर्थीच्या दिवशी गुरुवार आला तर तुम्ही काउंट करू शकत नाही, असं काही नाही आहे, करू शकतात. उलट तुम्ही केले जास्त एक्स्ट्रा उपवास एक दोन तर चांगलंच आहे, त्याच्यात चांगलेच फल असते अजून जास्त. तर असं आपल्याला राग आला असेल तर माफ करा, कारण की आपण एकच जण फोन करणार असतं, पण मला किती जणांचे फोन रिसीव्ह करायचे असतात हे मात्र लक्षात घ्या. मी गाडीवर गावात गेली, गाडीवर माझा फोन कंटिन्यू वाजत होता, मी ड्रायव्हिंग करत होते आणि माझा फोन कंटिन्यू वाजत होता. तुम्ही विचार करा, मला रस्त्याने चालताना सुद्धा मला सारखं तो फोन वाजतोय वाजतोय. तर मग तुम्ही हा विचार करा की मला त्याचं किती गाडी बाजूला करून थांबवायचं, नाही तर मग आहे ना मग असं नाही बा आपण फोन उचलला नाही का मग समोरचा कस्टमर फोनच किंवा क जे काय सा ज्यांचा काही प्रश्न असेल फोनच करत राहता, आपण फोन उचलत नाही तोपर्यंत. कधी हायवेला पण असतो, कधी ट्राफिक असते, त्यामुळे आपल्याला नाही कॉल उचलता येत. तर आपण ह्या पण गोष्टी लक्षात घ्यायच्या. म्हणून मला आज सांगावं असं लागलं की आपण व्हिडिओ बघा, व्हिडिओ सर्व डिटेल्स दिलेलं असतं आणि आपल्याला काही वाटलं समस्या तर आपण त्याचे पुढचे पण व्हिडिओ बघा, पुढचे पण व्हिडिओ आपण सांगितलेलं असतं. तर ह्या गोष्टी लक्षात घ्या की उपवासाचं काही असं हे नसतं की ह्याच्यात धरायचं नाही त्याच्यात धरायचं नाही, उपवास सगळे करायचे, फक्त आपल्याला उद्यापन जे असतं त्याचं संग सांगत असते ती अमावस्येला करायची नसते, बाकी काही नाही. असो, जर आपल्याला राग आला असेल तर माफ करा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.